आपण पाहत आहात ऑगस्ट रोजी देशात स्वातंत्र्य संपन्न होत असताना कळवण तालुक्यातील अभोना पोलीस ठाण्यात एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला पोलीस ठाणे परिसरातील मोकळ्या जागेवर अभोना पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या संकल्पने लोकसभा भागातून शंभर वृक्षांची लागवड करत यशवंत गार्डनची निर्मिती करण्यात आली आहे यासाठी अवोणा ग्रामस्थांनी व परिसरातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी या यशवंत गार्डनच्या निर्मितीसाठी लोकसहभाग नोंदवत सहकार्य केलंय हा उपक्रम अवोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांच्या पुढाकाराने करण्यात आहे या कार्यक्रमासाठी अवघोणा येथील सरपंच सुनीता पवार उपसरपंच विजया जाधव शेखर जोशी सोमनाथ सोनवणे ज्येष्ठ पत्रकार सुभाष शहा चेतन हिरे किरण सूर्यवंशी खुशाल देवरे किरण निखाडे अल्पेश शहा सुनील ठोके देवा ठोके दीपक बागुल प्रकाश बागुल रवींद्र शेवाळे संदीप पाटील आज सह आदी सहभागी उपस्थित होते याही आपले मनोगत व्यक्त करताना अल्पेश शहा यांनी या उपक्रमाबद्दल कौतुक करत या गार्डनला यशवंत गार्डन नाव देण्याचं घोषित केलं तसेच सोमनाथ सोनवनी यांनी बोलताना सांगितले की अभोना पोलीस ठाण्याला लाभलेले पोलीस निरीक्षक यांना नेहमीच अभोना ग्रामस्थांनी सहकार्य केलं आहे विशेष म्हणजे यशवंतराव शिंदे हे पोलीस ठाण्यात रुजू झाल्यापासून त्यांनी सर्वांसोबत सर्वांना सोबत घेऊन जनहिताचं कार्य केलं आहे त्यांच्या या विशेष उपक्रमाबद्दल त्यांनी यशवंत शि यशवंतराव शिंदे यांचे विशेष आभार मानलेत हे अबोना पोलीस ठाणे हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते व्यावसायिक तसेच इतर क्षेत्रातील मान्यवरांनी या वृक्ष लागवडीसाठी क्षेत्रातील मान्यवरांनी या वृक्ष लागवडीसाठी आर्थिक मदत केली आहे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक किरण सूर्यवंशी यांनी केलं तर प्रास्ताविक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी केलं आहे या कार्यक्रमाप्रसंगी ओबोना पोलीस स्टेशनचे कर्मचाऱ्यांसह परिसरातील ग्रामस्थ व पत्रकार बंधू बहुसंख्येने उपस्थित होते बागणा वृत्तांतासाठी विभागीय संपादक दीपक बागुल आणि ती त्यांनी उतरवली त्याला भरभरून बर आपल्या प्रतिसाद दिला आबोनेकरांचाही आभार मानतो आणि सर्वांची संमती असेल तर माझ्या मनात एक छोटीशी संकल्पना अशी आहे साहेबांनी साहेबांच्या छोट्याशा गार्डनचं नाव पण आपण यशवंत गार्डन म्हणून किंवा यशवंत विश्राम ठेवा सर्वांची इच्छा असेल तर आवाजही मतदान किंवा हात उंचावून सर्वांनी अभिमान द्यावं म्हणजे आपण त्या गार्डनचं नाव यशवंत हा त्याच्या खऱ्या अर्थीने सम्मान असेल जसं सोमनाथ दादांनी सांगितलं पाटील साहेब असो देशमुख साहेब असो वेळोवेळी येतात तसं आपणही त्यांच्या गार्डनला बघून आपल्याला इथे प्रेरणा मिळत राहिली आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला कुठे कुठेही आपण एक रोपटही लावलं त्यांच्या नावाच्या गार्डनला बघून तरी ते त्यांचा खरा तो सत्कार असेल असं मला वाटतं हो सर्व पत्रकार सर्व आमोरा ग्रामस्थ आज आहे साहेबांनी गेल्या एक वर्षापूर्वी आपल्या इथे साहेब आले हाच दिवस होता म्हणजे अविष्यमयचं साहेब आले आपल्या सप्ताह चालू झाला होता आणि साहेब एक वर्षानंतर आल्यानंतर माझं कसं काम असतं की मी कायम या पोलीस जवळ डिपार्टमेंट येणं जाणं काय असतं ते प्रत्येकाला सांगत असतो का साहेब शिंदे साहेब तुमच्या आधी अमुक होते त्यांनी असं केलं सुरेश पाटील साहेब होते त्यांनी हे केलं देशमुख साहेबांनी हे केलं माझ्या कायम बोलणे तुम्ही साहेब या गावाला फक्त प्रेम लागतं तुम्ही कोणत्याही कोणालाही बोलवा तो पुढे हात कळला असतो सांगा साहेब मी काय करू मी काय झालं तुम्ही पाणी साहेबांनी गार्डन बनवलं सगळ्या गावाने सहकार्य केलं आणि हे गार्डन आज मी ते रिटायर झाले पण त्यांची आठवण कधी नाही आज देशमुख साहेब ज्या गावात आपलं पोट भरत तेच आपलं गाव असतं असं मी कधी मानतो या गावाचा आपला रोड कायमस्वरूपी कुठेतरी स्पर्धात राहावं ते केलं पाठीसा वेळी ते केलं तेव त्यावेळी ते केलं की तशी त्यांची आठवण प्रत्येकाच्या मनात आभडेकरांच्या मनात कायमस्वरूपी त्यांच्या मनात अगदी बिंबवली जावी अशी काहीतरी एक संकल्पना त्यांच्या मनात निर्माण झाली आणि त्याला जातीची चा छान रूप आ,